Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला बार्शिटाकळी ऑनलाईन बेटींग प्रकरण, फरार आरोपीस बेंगळुरू विमानतळ येथून अटक. LOCद्वारे अटकेची अकोल्यातील पहिली कारवाई. बहुचर्चित बार्शिटाकळी ऑनलाईन बेटींग प्रकरणात अकोला पोलिसांना मोठे यश मिळाले. या प्रकरणातील फरार आरोपीस बेंगळुरू विमानतळ येथून अटक करण्यात आली. LOCद्वारे अटकेची अकोला जिल्ह्यातील पहिली कारवाई आहे, हे विशेष. अटक केलेल्या आरोपीस आज न्यायालयासमक्ष हजर केले. 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. 18 फेब्रुवारी 2025 रोजी पोलीस अधीक्षक अकोला यांचे मार्गदर्शनाने शंकर शेडके, पोलीस निरीक्षक LCB यांना गोपनीय माहिती मिळाल्यावरून पोलीस स्टेशन बार्शिटाकळी हद्दीतील ग्राम येवला ते कातखेड रोडवर कातखेड शिवारात वैभव हॉटेलचे मालक रवींद्र विष्णुपंत पांडे यांच्या शेतातील 3 मजली इमारतीमध्ये पहिल्या व दुसऱ्या मजल्यावर काही इसम मोबाईल लॅपटॉपद्वारे मोठ्या प्रमाणात अवैधरित्या विनापरवाना पैशाच्या हारजीतचा ऑनलाईन खेळ खेळविताना मिळून आले. या कारवाईमध्ये एकूण 33 आरोपी मिळून आले. त्यावरून पोलीस अधीक्षक अकोला यांच्या आदेशाने दोन्ही फरार आरोपितांची तात्काळ पासपोर्ट माहिती करून LOC lookout circular उघडण्यात आली होती. तसेच आरोपी यांच्या तपासात माहिती घेतली असता आरोपी महेश बाबाराव डिक्कर हा नागपूर, चेन्नई, हैदराबाद, बँगलोर येथून बऱ्याच वेळा श्रीलंका व दुबई येथे गेल्याचे निष्पन्न झाले होते. आरोपी महेश बाबाराव डिक्कर, राहणार लोहारी खुर्द, तालुका अकोट, जिल्हा अकोला हा दिनांक 6 मार्च 2025 रोजी आंतरराष्ट्रीय विमानतळ बेंगळुरू, बेंगलोर, कर्नाटक येथून विमानाने श्रीलंका येथे पळून जाण्याच्या बेतात असताना विमानतळ प्रशासनाकडे LOC प्राप्त असल्याने आरोपी यास बँगलोर विमानतळावर विमानतळ प्रशासक यांनी अडवून स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांच्याशी संपर्क केला. त्यावेळी पोलीस अधीक्षक यांच्या परवानगीने तात्काळ पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव, पोलीस अंमलदार अब्दुल माजिद यांनी तात्काळ नागपूर येथून विमानाने रवाना होऊन आरोपीस ताब्यात घेतले. आरोपीस न्यायालयात हजर केले असता आरोपीला 10 मार्च 2025 पर्यंत 4 दिवस पोलीस कोठडी रिमांड मिळाला आहे. सदर कार्यवाही पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेडके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव, स्थानिक गुन्हे शाखा स फौ सुनील धामोडे, जिल्हा विशेष शाखा व स्थानिक गुन्हे शाखा अकोला येथील अंमलदार अब्दुल माजिद, गोकुळ चव्हाण, रवी खंडारे, अक्षय बोबडे, स्वप्नील खेडकर, धीरज वानखडे, सतीश पवार यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.